लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक शंभर टक्के फायद्याची, शंभर टक्के स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार आणि किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर.
नागज घाटात जाळून टाकलेल्या खुनाच्या गुन्ह्याचा पोलिसांनी केला उलगडा, संशयित आरोपी पोलिसांच्या ताब्यात. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली व कवठेमहांकाळ पोलीस ठाणे यांनी संयुक्तपणे कारवाई करीत नागज घाटात जाळून टाकलेल्या खुनाच्या गुन्ह्याचा उलगडा केला असून या घटनेतील मयत व्यक्तीचे नाव शरीफ हसन साब गवणार, वय वर्ष चौतीस, राहणार अल्लापूर वेस, नुराणी मस्जिदजवळ, विजयपूर, राज्य कर्नाटक असल्याचे तपासादरम्यान स्पष्ट झाले असून या प्रकरणातील संशयित आरोपींना ताब्यात घेतले आहे. रफिक शब्बीर महमदापुरे, वय बत्तीस वर्ष, राहणार ख्वाजा मस्जिद, जेल दर्गा परिसर, विजयपूर, राज्य कर्नाटक. यासीन अनवर बल्लारी, वय तीस वर्ष, राहणार ख्वाजा मस्जिद, जेल दर्गा परिसर, विजयपूर, राज्य कर्नाटक. मोहसिन अनवर बल्लारी, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार ख्वाजा मस्जिद, जेल दर्गा परिसर, विजयपूर, राज्य कर्नाटक. अल्लाउद्दीन मेहबूब साब बावरची, वय सत्तावीस वर्ष, राहणार ख्वाजा मस्जिद, जेल दर्गा परिसर, विजयपूर, राज्य कर्नाटक अशी ताब्यात घेतलेल्या संशयित आरोपींची नावे आहेत.